आज इथे मी बकऱ्याचे पाय म्हणजे खुर कसे साफ करायचे याचा व्हिडिओ आणलेला आहे. काय होतं, भरपूरदा बाहेर जेव्हा आपण बकऱ्याचे पाय किंवा खुर साफ करून मागतो त्यावेळेस भरपूरदा त्याच्यावरची जी स्किन असते, जी खायला खूप टेस्टी लागते, ती निघून जाते आणि मग ते खुरची भाजी किंवा बकऱ्याच्या पायाची भाजी खायला चांगली लागत नाही. तर घरच्या घरी कसं साफ करायचं ते आपण या व्हिडिओत बघूया. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून बघू नका, कारण की तुम्हाला कळणार नाही कुठल्या वेळेस काय केलं जातं. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा बकऱ्याचे पाय आणले, आठ आणलेले आहेत. त्यानंतर एका गंजात अगदी उकळतं पाणी, कॅमेऱ्यावर सुद्धा त्याची वाफ आली, अगदी उकळत्या पाण्यात बकऱ्याचे पाय टाकून घ्यायचे आणि अगदी दोन मिनिटात काढून घ्यायचे आणि चाकूनी दाखवल्याप्रमाणे साफ करून घ्यायचे. आणि साफ केल्यानंतर अशा प्रकारे एकदा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे, म्हणजे जे पाणी असेल ते निघून जाते. त्यानंतर आपल्याला हे गॅसवर भाजायचे, म्हणजे उरले सुरले जेवढेही केस असेल ते निघून जाणार. तर हे बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचे. अजूनही भाजण्याची पद्धत वेगवेगळी आहे, बघा यात समोर तुम्हाला दिसेलच. तर हे आता थोडं पाणी मॉइस्ट पाणी जे आहे ते उडून जाणार बघा हळूहळू आणि छान भाजल्या जाणार. तर भाजता भाजता चाकूने थोडं खाज ह्याच्या रब रब करत जायचं, म्हणजे जे केस असेल बघा अशा प्रकारे घासायचं, म्हणजे ते केस आहे ते निघून जातात. आता त्यानंतर याची जी खुरी असते, म्हणजे जो पायाकडचा भाग खुर ज्याच्याने चालतात ते बघा ते खुर निघत नाही आहे, तर हळूहळू त्याला पण असं भाजून घ्यायचं. जेव्हा ते पूर्णपणे बरोबर भाजलं जाते तर ते खुरी बरोबर चाकू असा फसवून टाकला की ब पट बघा पटकन निघून जाते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडची खुरी खुरी आहे ते काढून घ्यायची व्यवस्थित. थोडं गरम लागतं तर तुम्ही कापडाने सुद्धा पकडू शकता किंवा आधी समोरचा भाग नंतर खालचा भाग असा केला तरीही चालेल. अलटून पलटून भागू भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे निघून गेलेली आहे. परत त्याला भाजणं सुरू आहे, म्हणजे तिथे पण केस असतात तर ते पण निघणं आवश्यक असते, कारण की भाजीत जेव्हा खुराच्या भाजीत जेव्हा केस जर राहिलं तर भाजी खायला चांगली वाटत नाही. तर आता दोन्ही खुरच्या मधातून कापून घेतल्या, त्यानंतर तिथे बघा अशा प्रकारे कापून घ्यायचं, दिसतंय, अशा प्रकारे कापून घ्यायचं आणि त्याला परत भाजायचं. म्हणजे खुरच्या मधात दोन्ही साईडनी बघा मधामधात केस राहतात, असे दोन वायसारखं बनतं आणि मग छान भाजून घ्यायचं, म्हणजे केस थोडेसुद्धा राहत नाही. तर त्याचबरोबर माझ्या चॅनलवर खुरची रेसिपी, खुरच्या भाजीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी एंड स्क्रीनला सुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही नक्की बघा की मी खुरची भाजी कशा प्रकारे बनवलेली, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पण चवीला खूप भन्नाट अशी लागते. तर अशा प्रकारे थोडं थोडं रब रब म्हणजे घासून घासून चाकूनी घासून हे खूर अशा प्रकारे पूर्ण भाजून घ्यायचे, म्हणजे केस राहणार नाही. बघा इथे केस काहीच राहिलेलं नाही आहे. आता पूर्ण खूर आपले भाजून झालेले आहेत. आता याला एकदा परत धुवायचे. भाजून झाल्यावर एकदा बघा असं चोळून चोळून धुवायचं, म्हणजे जे भाजलेले केस त्याला खूरवर लागून राहतात ते सुद्धा निघून जातात. आणि अशा प्रकारे पण त्याला हे करायचं, घासून घ्यायचं म्हणजे पूर्ण निघते. आता जिथे आधी आपण भाजताना कापलं होतं ते बघा कापून निघून जातं अशा प्रकारे. आता कापायची सुद्धा पद्धत दाखवते आहे मी. तर याला अशा प्रकारे कापून कापून घ्यायचं म्हणजे ते भाग पार्ट होतात. आणि जो नंतर खुरी कापल्यानंतर जो वरची हड्डी राहते त्याला आधी गोल गोल करून, आता आपल्याकडे खाटिकासारखे शस्त्र तर राहत नाही, तर चाकूनी गोल गोल कापून घेतात. आणि नंतर इथे दादानी, आता दादाकडे केले होते त्यावेळेस म्हणून असे हातोडीनी चाकूवर मार दिला तर ते तुटून जातात. आजूबाजूला छोट्या मुलांना ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं ते जेव्हा तोडतो त्यावेळेस ते उडतं, तर मुलांना लागायची भीती असते. तर अशा प्रकारे सर्व खूर आम्ही कापून पण घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे एकदा परत दाखवते. अशा प्रकारे सर्व खूर कापून घ्यायचे आणि भाजी पण याची खूप टेस्टी लागते. तर भाजीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला आवडली की नाही आवडली ते पण कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. त्याचबरोबर गटारीसाठी सुद्धा स्पेशल रेसिपीजसुद्धा मी टाकलेल्या आहेत. नॉनव्हेजच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, त्यासुद्धा बघा. तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते पण मला कमेंटमध्ये लिहा. तर मग यावेळेला या प्रकारे साफ करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.